खरं तर खूप त्यांनी जे सांगितलं, संघटनेशिवाय शेतकऱ्याचं भलं होऊ शकत नाही. ज्या पद्धतीनं पंजाब किंवा दिल्लीचं आंदोलन राकेशजी आणि त्यांच्या नेतृत्वात झालं, त्याच धर्तीवर महाराष्ट्रसुद्धा उभा राहायला पाहिजे. त्यासाठी पायी पायी करण्याची आमची तयारी आहे. सगळ्या स्तरावर ज्या ज्या पद्धतीनं काम करता येईल, इथून पुढचा दिवस, प्रत्येक दिवस क्षण न क्षण हा शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही खर्ची घालू. ज्या पद्धतीनं दिव्यांगाचं काम उभं केलं त्याच ताकदीनं आम्ही शेतकऱ्याचंही काम उभं करू आणि राकेशजीच्या सोबत पूर्ण भारत च्या त्यांच्या किसान युनियनच्या संघटनेच्या माध्यमातून अधिक कशी ताकद वाढवता येईल तो पण आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही आता भाषण केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही भगतसिंगांचा रस्ता जो आहे तो आता घेणार असल्याचं सांगितलं आहे. कशा प्रकारे हे आंदोलन पुढे तीव्र स्वरूपात तुम्ही नेणार आहात?
वाटतंय गांधीजीच्या मार्गानं जर न्याय देण्याची तयारी सरकारची नसेल तर मग भगतसिंगचा मार्ग स्वीकारावाच लागेल आणि ते आम्हाला स्वीकारण्याचं वेळ सरकारनं येऊ देऊ नये. आली तर मग आम्ही कुठं कमी पडणार नाही, हे तेवढंच खरं आहे. ती वेळ आमच्यावर येऊ देणे एवढी विनंती सरकारला आहे.
ठीक आहे.